Airoli Varta, आरसा समाजाचा.
दिनांक 9 फेब्रुवारी रोजी मृणालिनी वानखेडे यांच्या माध्यमातून हळदी कुंकूचा कार्यक्रम राजीव गांधी उद्यान, सेक्टर 19 येथे पार पडला. तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणत सर्व महिलांना हळदी कुंकू करून तिळगुळ आणि वाण देण्यात आले. मिसेस संक्रांत क्वीन, उखाणे, गेम्स अशा अनेक स्पर्धा घेऊन बक्षिसं देण्यात आली. मृणालिनी वानखेडे या अनेक संस्थेशी जोडल्या आहेत. त्याबद्दलची माहिती महिलांपर्यंत पोहोचावी यासाठी या हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. मृणालिनी वानखेडे ह्या माझी सखी महिला मंडळ, मैत्रिणी अप्सरा, मी बाल चित्रकार, we Mukta प्रतिनिधी, लोकमत सखी प्रतिनिधी आहेत. अनेक सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रम त्या राबवत असतात आणि सर्व महिलांना त्यात सहभागी करून घेतात. तसेच NMMCच्या माध्यमातून महिलांसाठी फ्री फॅशन डिझाईन प्रशिक्षणचे क्लास घेतात. सामाजिक तसेच सांस्कृतिक कार्यासाठी त्यांना अनेक पारितोषिकं मिळालेली आहेत. या कार्यक्रमामध्ये आलेल्या अनेक महिला we Mukta आणि लोकमत सखीच्या सभासद झाल्यात. प्रमुख आकर्षण होते सर्वांना परिचयाची असलेली झी मराठी वाहिनीवरील तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेतील गाजलेली चंचलाची भूमिका साकारणारी अभिनेत्री विदिशा नाईक. त्यांच्या येण्यामुळे महिलांमध्ये आणखी आनंद पसरला. यावेळी त्यांचे ऍक्टिंगचे वर्कशॉप नक्की जॉईन करा असे आवाहन करण्यात आले. प्रमुख अतिथी म्हणून we मुक्ताच्या फाउंडर नेत्रा गुजराती मॅडम यांनी महिलांना खूप छान माहिती दिली. भविष्यात अनेक उपक्रम, स्पर्धा राबविण्यात येणार आहेत असे त्यांनी सांगितले. प्रतीक्षा काळे मॅडम यांनी नवी मुंबई महानगरपालिकाकडून राबविण्यात येणाऱ्या अनेक योजनांबद्दल माहिती दिली. डॉक्टर स्मिता कापरे, माधवबाग क्लिनिक यांनी सर्व उपस्थित सखींना कूपन दिलेत आणि माहिती दिली. डॉक्टर स्मिता कापरे अनेक वर्षांपासून ऐरोलीत माधवबाग क्लिनिक चालवतात. त्यांचे पेशंट खूप आनंदी असतात. तसेच कल्पना साळवी मॅडमनी LIC बद्दलचे फायदे आणि माहिती महिलांना दिली. यासाठी स्मिता ठोकळ, प्राची रासपायले, रंजना बावणकर यांनी मेहनत घेतली. तसेच अनेक बक्षिसं देण्यात आली. बक्षिसं स्पॉन्सर केली होती प्राजक्ता पाटील, मानसी राऊत, आशा चौधरी, प्रचिती कदम, अर्चना खाडे, माधवी देशमुख, नेत्रा मॅडम यांनी. तसेच अनेक सखींचा हातभार लागला. आलेले सर्व प्रमुख पाहुणे यांचे पुष्पगुच्छ व गिफ्ट देऊन स्वागत करण्यात आले. तसेच चॉकलेट डे साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी त्यांचे मृणालिनी वानखेडे यांनी आभार प्रकट केले. तसेच संक्रांत क्वीनसाठी जज म्हणून संगीता खैरनार आणि रिमाली गुरव यांचे सुद्धा आभार. बेस्ट आउटफिटसाठी सुषमा भोसले यांनी आभार व्यक्त केले.
संक्रांत क्वीन कल्पना निंबाळकर, स्मिता रोटे, लीना बडगुजर, उत्तेजनार्थ शुभ्रा कदम, सुषमा भोसले होते. तसेच मीडिया पार्टनर ऐरोली वार्ताचे संपादक अरविंद माने यांचे मंडळाच्या वतीने विशेष आभार मानले. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
नमस्कार, मी अभिनेत्री विरिशा नाईक निगडे. मी आज लोकमत सखी मंच आणि विमुक्ता या कार्यक्रमांशी निगडीत असलेल्या सौ मृणालिनी वानखेडे ताई यांचं हळदी कुंकू होतं, त्या कार्यक्रमासाठी आले होते. मला आज इकडे येऊन खूप छान वाटलं आणि हा खरं तर स्तुत्य उपक्रम आहे की त्यांनी एका बंदिस्त हॉलमध्ये किंवा घरात हा कार्यक्रम न करता छान मोकळ्या उद्यानात हा कार्यक्रम केला. या दोन्ही माध्यमांच्या म्हणजे संलग्न राहून मृणालिनी ताई अनेक वर्ष काम करतात. मी त्यांना बघितलं आहे, त्यांचे अनेक उपक्रम चालू असतात. मी सगळ्यांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देते आणि या आपल्या स्तुत्य उपक्रमाला खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर स्मिता करते. गेल्या 15 वर्षापासून ऐरोलीमध्ये माधवबागच्या संचालिका म्हणून मी काम पाहत आहे. इथे आता बोलवण्याचं औचित्य असं होतं की मकर संक्रांतीनिमित्त मला बोलवलं गेलं होतं. सगळ्या फिमेल्स, म्हणजे जर आपण फिमेलला, स्त्रियांना किंवा मैत्रिणींना सुदृढ केलं तर त्यांच्या घरातल्या इतर मेंबर्सला किंवा इतर फॅमिली मेंबर्सला सुदृढ ठेवण्यासाठी त्या नक्कीच बेस्ट डॉक्टर असू शकतात. सो त्याच्यासाठी आपण आज इथे त्यांना गाईड करण्यासाठी आलेलो आहोत. आज आपण इथे काही कुपन्स डिस्ट्रीब्यूट केले आहेत, ज्याच्यामध्ये पंचकर्माच्या काही ऑफर्स आहेत, फुल बॉडी चेकअप ज्याच्यामध्ये त्यांच्या पूर्ण रक्ताच्या तपासण्या होतील आणि कन्सल्टेशन त्यांच्या विमुक्ता आणि लोकमत सखी मंच यांच्या सभासदांसाठी आपण ते फ्री ठेवलेलं आहे. लोकमत सखी मंच आणि माधवबाग यांचे बरेच पॉडकास्ट पण आता रिलीज झालेले आहेत. सो त्या निमित्ताने मी इथे ते पॉडकास्टबद्दल सांगण्यासाठी आलेली आहे. Thank you.
नमस्कार, मी प्रतीक्षा उंडारे. इथे मी माझी लोकमत सखी या कार्यक्रमानिमित्त मला मृणाली वानखेडेने इथे इन्व्हाइट केलेलं आहे. तर सर्वात प्रथम मी मृणाली वानखेडेचं खूप खूप आभार मानते की तिने मला इथे बोलवलं आणि महिलांमध्ये एवढे छान प्रकारे तिने प्रोग्राम आयोजित केलेला आहे. मृणाली वानखेडे म्हणायला गेलं तर नेहमीच पुढे असते महिलांच्या कार्यक्रमासाठी आणि त्यांना पुढे आणण्यासाठी. तर लोकमत सखीच्या निमित्ताने तिने हा एवढा सुंदर कार्यक्रम तिने हा आयोजित केलेला आहे आणि असंच तिने सतत हा प्रोग्राम अशा महिलांसाठी तिने प्रोग्राम घेत राहावे आणि असंच महिलांना पुढे आणण्यासाठी तिने प्रयत्न करत राहावं. याच्यासाठी नक्कीच तिला आमचं साथ असणार आहे आणि तिला मी नक्कीच खूप खूप शुभेच्छा देते की तिने अशीच तिची कार्यकिर्दी पुढे चालवत राहावी. Thank you.
सगळ्यात आधी मी माझं स्वतःचं नाव सांगते. मी आहे संगीता महेश खैरनार, इथेच राहते ऐरोलीमध्ये. आणि मी मृणालिनीच्या आग्रहाने आणि किंवा तिने मला इन्व्हिटेशन दिल्यामुळे मी इथे आली. एक जज म्हणून मी इथे आज आली होती फॅशन शोच्या प्रोग्रामसाठी. मृणालिनी ही माझी खूप आधीपासूनची मैत्रीण आहे आणि माझ्या सखी ग्रुपमध्ये मी तिच्यासोबत जॉईंट आहे. ती खूप सामाजिक आणि म्हणतात की सगळ्या महिलांना एकत्र आणण्यापासून, सगळे छोटे छोटे उपक्रम राबवण्यापासून ती सगळे असे छान कार्यक्रम घेत असते आणि मी माझ्या परीने मला तिला जेवढी मदत करता येईल तेवढी मी तिला माझ्या परीने मदत करत असते. हे खूप माझ्या भावना जर मला सांगायच्या म्हटलं तर आज खूप असा आनंदाचा दिवस होता, कारण की कोणत्या का निमित्ताने असे ना, ती लोकमत सखी असू दे किंवा मी मुक्ता असू दे, या निमित्ताने का असे ना सगळ्या लेडीज एकत्र आल्या, एकमेकांशी त्यांच्या गप्पा झाल्या, हितगुज झाले, छोटे मोठे आम्ही गेम्स खेळले, फॅशन शो झाले, अशी खूप मजा आली. हळदी कुंकूचाही कार्यक्रम खूप छान झाला आणि हे सगळं करत असताना आणि बघत असताना मला तर खूपच मजा आली.
नमस्कार, मी मृणालिनी वानखेडे, माझी सखी महिला मंडळाची अध्यक्ष, मैत्रिणी अप्सरा या ग्रुपची फाउंडर आणि अध्यक्ष, मी बालचित्रकार या संस्थेची संस्थापका आणि अध्यक्ष आणि वी मुक्ता आणि लोकमत सखी याची मी एक प्रतिनिधी आहे. वी मुक्ता आणि लोकमत सखी हे लेडीजसाठी एक फोरम आहे, जेणेकरून महिलांना एक व्यासपीठ मिळावं, त्यांच्या कलागुणांना वाव मिळावी. अनेक महिलांमध्ये अनेक गुण लपलेले असतात, पण त्यांना कुठलं व्यासपीठ मिळत नाही. मी माझ्या लेवलवर हे आज हळदी कुंकू केलं की जेणेकरून इथे त्यांनी मेंबरशिप घ्यावी आणि अशा या फोरमचा त्यांनी भाग व्हावा. आणि माझ्याकडे जेवढे काही माहिती आहे, ज्या ज्या संस्थेची मी त्यांना सर्व माहिती दिली, जसे मी NMCचे फ्री कोर्सेस घेते महिलांसाठी, नवी मुंबई नगरपालिकेकडनं महिलांसाठी अनेक फ्री कोर्सेस असतात, त्याची मी फॅशन डिझायनिंगचे क्लासेस घेते. अखिल भारतीय नाट्य परिषदेची मी एक मेंबर आहे, त्याची आज आम्ही माहिती दिली. बाल नाट्यभूमी इथे आज आपल्या इथे स्थापन झाली आहे, त्याचे मेंबरशिप तुम्ही घेऊ शकता. आणि आपल्यामध्ये जी कला आहे, आपले छंद आहे, ते जेव्हा आपण जोपासतो ना तेव्हा आपण खूप आनंदी असतो, हे सगळेजण ॲग्री कराल. जेव्हा आपल्या मूलभूत गरजा, जसं आपण म्हणतो अन्न, निवारा आणि वस्त्र, ह्या गरजा जेव्हा पूर्ण होतात तेव्हा आपल्याला अजून एका गोष्टीची गरज असते किंवा आवड असते, ती म्हणजे कला किंवा आनंद. आणि हा आनंद मिळतो कला आणि छंदामधनं. म्हणूनच मैत्रिणींनो, आपण छंद आणि आपले कला जोपासले पाहिजे. आज ज्या सगळ्या इथे अप्सरा जमा झाल्या आहेत, ह्या माझ्या मैत्रिणी जमा झाल्या आहेत, त्या खूप आज आनंदी होत्या आणि त्यांचा आनंद बघून माझा आनंद अगदी द्विगुणित झाला. जेव्हा माझ्या मैत्रिणी आनंदी असतात मला खरंच खूप आनंद होतो की त्यांच्यामध्ये जी कला आहे ना ती बाहेर त्यांनी दाखवावी. आताच उईमुक्ताचा एक प्रोग्राम झाला, लावणी कॉम्पिटिशन, त्यात आमच्या मैत्रिणींना फर्स्ट प्राईज मिळालं, तेव्हा खरंच खूप छान वाटतं की त्यांच्या कलागुणांना एवढा वाव मिळतो आहे. आणि लोकमत सखीचा रॅम्पवॉक कॉम्पिटिशन होती, अख्ख्या मुंबईमधल्या बायका ठाण्यामधल्या, नवी मुंबईमधल्या लेडीज होत्या, खूप गर्दी होती तिथे आणि तिथे रॅम्प वॉक राऊंड झाला. तिथे मला फर्स्ट प्राईज मिळालं. तेव्हा खूप छान वाटतं की आपल्याला काहीतरी अप्रिशिएशन मिळतं, तेव्हा खरंच आनंद होतो. आणि मैत्रिणींनो, हे तुमच्या बाबतीत पण व्हावं ह्यासाठी हा सगळा खटाटोप, हे हळदी कुंकू आणि आपली सर्वांची लाडकी अभिनेत्री विरिशा नाईक आज आली, त्यामुळे तर हा आनंद अगदी द्विगुणित झाला. सगळ्यांना खूप आनंद झाला, एकदम सगळ्यांसाठी सरप्राईज होतं आज हे विरिशाचं, त्यामुळे सगळ्यांना खूप आनंद झाला. आणि असाच आपण एकमेकींना आनंद देत राहू आणि आनंदी राहू. आपण आनंदी, आपलं घर आनंदी, आपला संसार आनंदी होतो, आपलं पूर्ण काय म्हणतात त्याला, सोसायटी आनंदी राहते आपल्यामुळे. त्यामुळे आपण आनंदी राहिलं ते आपण सगळं जग आनंदी करू शकतो. Thank you, thank you so much.